रामकृष्ण हरी माऊली. मी अतुल सुलभा मोरेश्वर khandge तुमचं सर्वांचं atulkhandge's world या यूट्यूब चॅनलतर्फे ashadiwari2025 या व्हिडिओ सिरीजमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. आता आपण पाहत आहोत जगद्गुरू राष्ट्रसंत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आषाढी वारीचा आपला पंढरपूरचा मुक्काम पूर्ण करून पुन्हा देहूकडे प्रस्थान करत असतानाचे दृश्य. आजचा पहिला मुक्काम आहे वाखरी येथे. अर्थात आजचा परतीच्या प्रवासाचा पहिला मुक्काम आहे वाखरी येथे. आणि मागं दिसतंय आपल्याला श्री संत गवार शेठ महाराज, श्री क्षेत्र सदुंबरे येथील पालखी. संत गवार शेठ हे तुकाराम महाराजांचे टाळकरी होते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा संत तुकाराम महाराज यांच्या परतीच्या प्रवासातील आषाढी वारीच्या परतीच्या प्रवासातील पंढरपूर प्रस्थानचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. बरं, मी आता आपला निरोप घेतो. धन्यवाद.